अण्णा.
काय बाळा?
किती वेळा सांगितले तुम्हाला, सगळ्या पोरी गेल्या, मीच राहिली. मला पण जायचं अकॅडमी.
करू करू बाळा, करू काहीतरी.
कधी करायचं?
हाय, तुला काळजी करू नको, करीन मी काहीतरी करीन मी.
राम राम अण्णा, चला फिरायला.
राम राम सरपंच.
चला की अण्णा फिरायला.
कुठं जाता फिराय सरपंच?
कृषी प्रदर्शन बघायला.
डोक्यात गणगण आहे माझ्या.
आता कसली गणगण?
आता ह्या नातीला समजा ना, आपण खेडेगावची माणसं.
बर.
तिच्या मैत्रिणी शहरात गेल्या त्या अकॅडमीला. आपलं टिकन का?
अहो, त्याला काय टिकायला तवा?
कसं काय?
आमची बाची शिकली तिथं.
ती डॉक्टरी करते ती होय?
हा.
हा.
बारामतीतली प्रगतीनगरची ज्ञान ज्योत सायन्स अकॅडमी.
ज्ञानज्योत सायन्स अकॅडमी?
हो.
मला कशी माहित नाही?
कशी माहिती असणार? ती काय कसलं जाहिरात बिहिरात काय करत नाहीत.
बर.
27 वर्षाची परंपरा आहे.
काय सांगताय?
हा, ग्रामीण भागातली एकमेव नंबर 1 ची अकॅडमी.
आपली खेडेगावातली पोरगी सांभाळून घेते का?
घेणार, काळजी करू नका, मी आहे ना.
चला बघून तर येऊ.
येऊ बघून.
आलो मी कपडे घालून.
हा हा, या. अनुजा, आपल्याला जायचंय बरं का आता, काय काळजी करू नको हा?
चला.
चला अण्णा.
बघा, नातीचा चेहराच खुलला.
मग.
बोला सरपंच, काय काम काढलं?
मॅडम, माझी बाची स्नेहल इथं होती ना?
हो.
तिचं जसं ऍडमिशन झालं तसं अण्णांच्या नातीचं ऍडमिशन करायचं इथं.
ठीक आहे.
मॅडम, मी ग्रामीण भागातला माणूस आहे आणि माझ्या नातीची पूर्ण जबाबदारी माझ्यावर आहे.
हो.
आता तुमची अकॅडमी भारी यांनी सांगितलं, यांची भाची MBBSच्या दुसऱ्या वर्षाला आहे, सगळं आवडलं मला, परंतु एकदम पैसे भरायला माझी ऐपत नाही हो.
काळजी करू नका, आमच्याकडे महिना 5,000 रुपये आहे. हे मुलींचं छानपैकी सोय आहे.
हो.
24 तास आम्ही तिथंच आहेत.
हा.
CCTV camera आहेत.
वा.
आणि हॉस्टेल मेस हे मुलींसाठी सेपरेट आहे.
हो.
त्याच्यामुळं आमचं लक्ष त्यांच्याकडेच कायम राहणार आहे.
राहण्याची सोय?
आहे.
हो.
हॉस्टेल आहे आमचं स्वतंत्र, मुलींचं हॉस्टेल आहे.
वा.
आणि मेस पण आहे, घरगुती मेस आहे.
हा.
आणि जिथे मुली राहतात त्याच्या खाली मी राहिलाय.
हा. हा.
त्याच्यामुळं बाकीची काहीच चिंताच कारण नाही.
हा, तुम्ही स्वतः आहेत म्हणल्यावर माझी पण काळजी मिटली. काय होते मॅडम, आमच्यासारख्या ग्रामीण भागातल्या लोकांना शहरात मुली घालायला धाडस होत नाही. बऱ्याच वेळा असं घडतं की मुलगा कुठेही शिकू शकतो, पण शिक्षणाबरोबर तिला संरक्षणाचे टेन्शन असते पालकांना.
नाही, काळजी करू नका. ज्यावेळेस तुम्ही मुलगी माझ्याकडे टाकणार त्यावेळेस ती मुलगी माझी असून माझी आहे ह्या पद्धतीने मी तिला शिकवणार.
वा वा, त्यांनी मला सांगितलं तेच अपेक्षित आहे. कसं आहे, मुलीचं जाते ठेवायचं कुठं हे टेन्शन मला.
नाही.
खूप कष्ट करतात बरं का.
हो, नाही, काही काळजी करण्याचं नाहीये. मुलींची सेक्युरिटी आहे, कॅमेरे वगैरे सगळे व्यवस्थित, त्याच्यामुळे मुलींची काही चिंताची कारण नाही.
हो. वा वा वा, मला तेवढीच काळजी होती.
नका अण्णा, अजिबात काळजी करू नका, मी आहे ना.
सरपंच, तुमच्यामुळं मला माहीत झालं.
हा.
तुम्ही मला सांगितलं अकॅडमीमध्ये या, ह्या अकॅडमीत आलो आपण. मॅडम, सरपंचाच्या नेहमी तोंडातून असायचं ज्ञानज्योत सायन्स अकॅडमी, आणि मला ते सांगायचे पण ती कॉलेजच्या मागच्याच बाजूला आहे. पण मी विचार करायचो शहरात म्हणल्यावर बजेट लय जाईल, आपली एवढी ऐपत नाही. परंतु तुम्ही 5,000 रुपये महिन्याचे इतक्या माफक दरामध्ये दिले हे पाहून मला पण आता आनंद झाला. मलाच नाही, माझ्यासारखे असे खेडेगावात कितीतरी पालक आहेत की त्यांना आपल्या मुली, विशेषतः मुलांपेक्षा मुलींची लय काळजी, मुली बाहेर ठेवायच्या कुठे शहरात, त्यांना अनुभव नसतो. पण तुम्ही जर असं पालकांसारखी जबाबदारी घेत असाल तर कुठलाही पालक आनंदाने मुलांना शिकवील. खरंच नावाप्रमाणेच आहे ज्ञानज्योत तुमची.